पवित्र नारायणगडावरती सगळ्या बांधवांची एका राज्यातल्या, विशेष करून बीड जिल्ह्यातल्या अनेक वर्षापासूनचं स्वप्न होतं की पारंपरिक दसरा मेळावा हा सुरू झाला पाहिजे. आणि मग शेवटी गडाने हाक मारली आणि राज्यातल्या भक्तांनी ऐकलं नाही असं माझ्या तरी कळण्यात झालेलं नाही. एक आवाज उठला की नारायणगडावरती पारंपरिक दसरा मेळावा झाला पाहिजे. काय असतं भाऊ, एखाद्या वेळेस आरक्षण जर मिळालं आणि हे विषय अनेक विषय मार्गी लागले तर आपल्याला बसायला जागा नाही. जी जुनी म्हण आहे, आपल्याला हक्काचं घर असलं पाहिजे, बसायला जागा असली पाहिजे. ते झाल्याच्या नंतर वर्षानुवर्ष आपल्याला कायम पिढ्यांना पार टिकून राहायचं एक वाट पाहिजे होती आपल्याला जमायसाठी. आणि आपल्या सगळ्या जनतेच्या नशिबानं नारायणगडाने उलट गोरगरिबांचा जो आवाज होता तो ऐकला. आणि त्यांनी इथं आपल्याला प्रत्येक वर्षी प्रश्न असो नसो, प्रत्येक वर्षी जमण्यासाठी एक आपल्याला बळ आणि ताकद द्यायचं काम गडाने केलं. ते कोणी असो कोणी नसो, आपल्यापैकी सुद्धा बोलतो नाही, पण ही परंपरा मात्र आपल्याला टिकवायची, कारण या पवित्र भूमीवर बोललेले शब्द खाली पडू द्यायचे नाही, ते कायम टिकवायचे. ते राजकारण फाजकारण तिकडे जाऊ द्या नसं माझ्या, आपल्याला हे टिकवायचे कायमस्वरूप. आपल्या हिंदू धर्मात आपल्यावरती जे संस्कार हिंदू धर्मात झाले ती परंपरा आपल्याला कायम ठेवायची या गडावरून. इथं जातीचा राजकारणाचा संबंध नाही. आपण लय कचाकच बोलत असतो राजकारणात, पण इथं काही विषय नाही. नाही म्हणलं की नाहीच, आणि हाय म्हणलं की मी खोटं बोलत नसतो. गडाशी मी शक्यतो कोणाशी खोटं बोलत नाही. मग कडक म्हणलं असतो, आपलं तुमचं जमायचं नाही, हा मला बोलावंच लागणार आहे. नाही म्हणजे नाही. इथं राजकीय आणि जातीचा विषय या गडावर होणार नाही. मराठ्यांकडून किंवा शेतकऱ्यांकडून किंवा 18 पगड जातीकडून, ओबीसीकडून, 12 बलुतेदारांकडून जातीचा विषय होणार नाही आणि आपल्याकडून तर नाहीच नाही, अजिबात नाही. गोष्ट माहीत नाही आपल्याला, पण आपल्याकडून आणि या गडाची जी शान आहे ती राखायची जबाबदारी आपल्यावर. आमचा आज येण्याचा उद्देशच ते आहे. गडाची शान, गडाचा मान सन्मान ही राखण्याची जबाबदारी आपली. इथं गडाने जे ठरवलंय तेच हा असतं. इथं शहाणपणा जमत नाही. शहाणपणा करण्याचा कार्यक्रमच झाला, उशीर कुठे शहाणपणा करायचाच नाही. इथं गप चालायचं. हा, इथं स्वतःच हाकायला गेलं त्याचा कार्यक्रम उरकलाच म्हणून समजायचं. गडाने ठरवलंय, इथं व्यासपीठाची जागा फायनल केली, बाबाजींच्या हातानं त्याचे भूमिपूजन करून ते व्यासपीठाचं काम लगेच सुरू करायचं. प्रगतीपथावर जोरदार शेतकऱ्यांचं.
इकडं कुठं 100-200 एकर आहे म्हणतात, जाऊ दे, त्याचं पार्किंग जाईल होईल ते, नाही गर्दी होत काय नाही, जाऊ दे पार्किंगला जाईल ते, वळायला जागा होईल तिकडं. इथं ते लावून टाका, कुठं तुमचं ठरलंय त्या ठिकाणी तुम्ही ते बिनधास्त करा. तुम्हाला वाटतं काय महानिर्णय आदेश आणि फादेश गडाच कुठं बघ आदेश मग असंच असतंय. मराठ्याचा आदेश किंवा जनतेचा आदेश, शेतकऱ्याचा आदेश, गडाचा आदेश म्हणजे आपला आदेश असं असतंय. दोन आदेश फिदेश नाही बाबा, तुम्ही काही जोडी दावा. आपलं एकामेकाने एकामेका सांगितलं म्हणायचं आणि ते ऐकायचं एकमेकाचं. ते आदेशा फादेशाचा काय संबंध नाही बाबा. आपला असा ढोंगट कारभार चालून द्यायचा, यश मिळतं रे त्यांनी. आणि आता नगद येत आपण नगद नारायणाच्या पवित्र भूमीत. एक मुद्दा फायनल झालाय. दुसरा मुद्दा अत्यंत महत्वाचा. आता परिसरानं आणि गडानं सगळी जबाबदारी खांद्यावर घेतली. परिसराचे शेकडो गावं यांनी सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. आता आपल्यावर लय मोठी जबाबदारी. गावात माणूस नाही पाहिजे, जिल्ह्यात गावात माणूस एक माणूस नाही पाहिजे. मग अर्धा गड तर आजच भरलाय, आजच अर्धा गड फुल झालाय. आता बरेच जण चक्र येणार आहेत. मी परत तिकडेच जातोय. आता मग काय करू आम्ही? आपण तरी काय करू? हे बघा, एखाद्याने इच्छा व्यक्त करणं, संकल्प करणं वाईट नाही, त्याच्या समाज तोलायची काही गरज नाही. इच्छा आहे एक झाला पाहिजे, शेकडो वर्षापूर्वीची मागणी आहे, झाला फायनल. जबाबदारी दुसरी लक्षात ठेवा, शेकडो गावांना जबाबदारी खांद्यावर घेतली. मी बघतोय 80-80, 85 वर्षाचे बाबा सुद्धा इळ्यानं गवत कापतात. आणि जे बाबा कापतेत ना गवत, त्यांना माहित नाही काय झालंय. त्यांच्या गवत कापण्यामुळं सगळं राज्य ढवळून उठलं. तर म्हातारे इतके पळायला लागले तर पोटे म्हणतात मग आपली मुंबईपासून गाडी इकडे. आम्हाला फोन येतात, आम्हाला माहिती आहे काय परिस्थिती चालली आता. फोन उचलू उचलू आज एक जणाला ऐकायलाच आहे ना आमच्यातल्या एका कानात, खरंच नाही यार. ते फोन उचलू उचलू बेजार, ते म्हणतात मग आम्ही लावले 40 गाड्या. कोणी म्हणतं मी मोटरसायकल येणार, मुक्कामाची अवस्था का. आता इकडे सगळे गोटे गाठे झोप कुठं पडत कवाई रात्री दिवसाई तो पाठई नुसतं गोधड टाकायचं कामाचे झोपला. फॅनची गरज नाही, मच्छर करायची गरज नाही, मच्छरच चावत नाही, राहिलंच काही नाही अंगात मच्छर खाईल. त्यामुळे लोक मुक्कामी येणार आहेत. हे पहिलं काम गडानं आणि परिसराच्या शेकडो गावानं सांभाळलंय. आता आपली जबाबदारी आपले जिल्हे, तालुके, गाव घरी नाही ठेवायचे. उद्या सकाळपासून किंवा आज गेल्यापासूनच असं तुटून पडा ना, माणूस घरी नाही राहणार. आणि शक्यतो जातवान माणूस यावेळेस राज्यातल्या कोपऱ्यातला घरी राहत नाही. 100%.
दोन काम एक यांनी सांभाळलंय, दुसरं आपण सांभाळायचं. आणि तिसरं काम स्वयं खपकून देऊन टाकते, नाव नाही काढत पुन्हा ते लोक असेल. पण तो नशिबानं मी त्यालाच मानतो उलट, खरं त्यालाच मार्क द्यावा लागते की तो मला मी दिले, कमीत कमी चोट्टे तरी उघडे पडले. ते गप्पावर त्यालाच मान द्यावा लागेल, नाव नाही सांगता येणार. कारण काय सत्य समाज आपले पोटे की हे असे तर ते लगेच म्हणजे नाव सांग बरं, ते कान फडत फोडीत होते म्हणजे त्याच्यामुळे नाव बी सांगत नाही, जाऊ द्या. पण ते असे उघडे पडू द्या. आणि तुम्ही पण असं करू नका, करू नका. मी कोणालाही सांगत नाही की तुम्ही आमच्याला पैसे मागा म्हणून. ते 13 महिन्यात आणखी एकाकडे बी निरोप दिलेला नाही, एकाकडं माझ्या जवळ ज्याच्या जवळ आहेत ना त्यांना बी नाही, मी ज्याच्या घरी झोपतो त्याला बी नाही सांगितलं आणखी की तू आमच्या अमक्याला पैसे माग म्हणून. आता बाकीच्याचा तो विषय संपला, आता बाकीच्याचा तो विषय समजून घ्या तुम्ही. आता उगा माझ्या संग फोटो काढला आणि त्यांनी टाकला म्हणून मी पैसे नाही मागितले किंवा काम बी नाही सांगितलं. आणि नेमकं पैसेच कसं काय मागवतोय मी, ते भूतानी नुकती मागितल्यासारखी. बाकीचं कसं काय काहीच मागत नाही, पैसेच कसं काय मागवतोय मी, दुसरं काही मागितलं नाही संघ मी, ते पण नाही सांगत. त्यामुळे हे सगळ्या हे खोट्यात इथून पुढं कोणी जर म्हणलं मी 10 नावं दिलं तर त्याच्याकडून पैसे गोळा करायला सांगितलं, मग तर अजिबात देत नाही. असा कांसाला टोला टाका त्याच्या. तुम्हाला मागायचं असेल मी म्हटलं बोलून घे, आणि मी मीडिया समोर सांगून बाबा मला लागत होते त्याच्याकडून 30 रुपये, मी मला सरळ सांगून घेईन. पण हे दुकानदाऱ्या बंद करायच्या. समाज आपण वर न्यायला चाललोय, खाली घेण्यासाठी नाही. मी जेवढी तळतळ करतो की या समाज वर उचलायसाठी. मी काल शेतकऱ्याचंही सांगतो, त्यात जातीचा काही संबंध नाही. काल तर तिथं हे विषय सांगायचा नाही, पण आता ओघात आला म्हणून सांगतो. काल जालना जिल्हा उघडीला अनुदानातून पुरा, म्हणजे आमच्याकडे पोहोचत नाही पाडा, सगळ्याकडे पोहोच पाडा, आमच्याकडे पोहोचत नाही पाडा, काही थेंबाट पडलं नाही. आणि मग आमचे वावर कसं होऊन गेले, मोटर सोडली होती का? काल सांगितलं ते आता लगेच उद्या त्याला कॅबिनेट घेऊन ते म्हणले लगेच कपा कपाट टाकून देतो. हिंगोली, जालना, संभाजीनगर एक रुपया ठेवत नाही म्हणे कोणा, सगळ्या टाक. आपल्याला वर नाही हाणायचं नका बघू. अर्ज भरला तरी त्याच्यात 30 रुपये पण हाणायचं बघत. तुम्हाला दुसरं काही सापडत नाही का आपले सोडून? मदत करा रे, वाढवा लोक आपले, तिकडे टक्का वाढवायचा आहे, शान गाजवायची. आता ते विषय वेगळा आहे, ते नंतर बघेन मी. आपलं हे संपलं, शेतकऱ्याचं मागं लागतो कसं काय देत नाही ते, ते नंतर बघू आपण. तुम्ही फक्त ना एवढ्या वेळेस एकदा का आचारसंहिता लागली तर कार्यक्रम घेता येत नाही, घेता येत नाही. उगाच संधी आली, योग बी आलाय, लोक म्हणतात योग यायला लागतो, टाइम यावा लागतो, बराबर लागतं. दोन्ही आलाय, हातोडा बी आलाय, टाइम बी आलाय, आणि वेळ बी आलाय, ग्राउंड बी असं काचक्या मिळालंय. असा कचका दाखवता ना आता ह्या बारीने प्रत्येक जण म्हणलं पाहिजे आता काय करायचं.
म्हणताना राजकीय बोलायला लागलो, राजकीय फाजकीय बोलत नाही मी, माझ्या गडाच्या शानसाठी बोलतो. आणि मला सगळं आयुष्य गडासाठी झिजवायचंय, या जनतेसाठी झिजवायचं. फक्त तुम्ही तुटून पडा. अरे एवढे जर भीड निघून गेल्या गडावर उभा राहायला जागा नाही, एवढे भीड तरी बी उभा राहायला जागा नाही राहणार. बीड जिल्ह्यातला एकही माणूस घरी राहणार नाही, एक पण. आणि लोक गुंतवून ठेवू नका तिकडं पार्किंगला, कुठं जेवायला, खाली. एक एक माणूस गडावर चढायचं बघायचं आपल्याला, एक एक माणूस इतका जाते. मी काय गडाच्या पुढं नाही, समाजाच्या नाही, जनतेच्या नाही, शेतकऱ्याच्या नाही, मला काही विचारूच नका. मला काय कळत नाही म्हणतो नको. त्यामुळे ते काय आहे, मला काय विचारू नका, तुम्ही धडधड सुरू करा. नाही नाही बाबा, बोला बोला म्हणलं की
महाराज बोला म्हण.
नाही, मी मर्यादात पाळणार. एखादा हुकून चुकून जात असतं त्याचं काय असतं, मग एखादा का मी एकटा सभा जाणार काय तुम्हाला? एखादा हुकलं काय होतं त्याला, काय मुद्दाम थोडीच हुकीत होती, मुद्दाम गडावर हुकिणार नाही, मर्यादा पुऱ्या पाळणार गडाच्या. हा, मर्यादा ओलांडणारच नाही मी, अजिबात नाही. फक्त 1-2 वाजेपर्यंत गड कुणी सोडायचा नाही. माता माऊल्यांचं सगळ्यांचं दर्शन झालं तरी गड कुणी सोडायचा नाही. 2च्या नंतर मग तुम्ही आपल्या गावाकडचा सण साजरा करायला सगळे मोकळे. 2 वाजेपर्यंत एकाही माणसाने गड खाली उतरायचा नाही. आणि रात्रंदिवस तिकडे लक्ष द्या. कोणाच्या काही सोयाबीन काही काढत राहिलं 2 दिवसात काढून घ्या. कोणाचा कापूस असेल तर पटकून येचून घ्या. काय यावं आम्ही सगळे एका दिवसात एका राऊंड मध्येच कापूस खाला, तुमचं सगळे येचून खचून मोकळा ताण. पण गडावर कोणी कमी पडायचं नाही. काम सांगू नका, अडचण सांगू नका. गडावर गावची गाव दिसलं पाहिजे, गावची गाव. तेव दिसाना तेव रुसला फुगला, रुसला नाही फुगला नाही तर उठून ट्रॅक्टर ठेवा इकडं आण. रुसा फुगी बंद, इथं काही संबंध नाही. या जिल्ह्यातला एकही माणूस घरी राहता कामा नये. दुसरी एक माहिती सांगतो आणि मराठवाड्यातले बाहेर गेलेल्या पोरांनी सगळ्यांना रजा टाकली, तालुक्यातले केले ते 50-55 हजार स्वयंसेवक असते ना, ते रात्रीच्या एखाद्या वेळेस लोक राज्यातले रात्रीच गड चढायला सुरुवात करणार आहे.
बरोबर.
रात्री सुरू होणार आहे बरं हे, कारण आमचा अनुभव आहे. आम्ही म्हणलं सकाळी बघू, सकाळी आम्हाला काय माहिती इतके येणार आहे, काय खरं बोलायला काय हरकत आहे. तेव्हा SP आला आणि ते म्हणतो 2 वाजताच लॉक झालं. म्हणलं झोपून द्या राव, 2 वाजता का लॉक व्हायचं, एक तर 170 इकडं, ते म्हणे ते 170 सोडून द्या, इकडं हवेत जाम झाला. नाही नाही झोपून द्या म्हणलं तुम्ही, आपण सकाळी काय बघू, तुमच्या पाया पडायची वेळ आली वा म्हणे, तुम्हाला काय सांगावं आता, एक गाडी निघा ना म्हणे, कोणचे कुंकड, कोणी आशा लावल्यात, कोणी आशा लावल्यात, तर कोणाचे तोंड माघारी झाली. म्हणलं गाड्या मला काहीच कळायचं. रिअल परिस्थिती तुमच्याजवळ शेअर करायला लागलो मी, इतकी भयान गर्दी होणार आहे. त्यामुळे तुम्ही अगोदर त्या दिवशी सावध व्हा. मला तितक्या रात्री जाऊन आसपासचे गाव उठवायला लागले होते.
मदतीसाठी रोडला पाठवायला लागले होते सगळे. तुम्हाला वाटतंय आता एवढं सोपं नाही. 2 दिवस, 3 दिवस, अगोदरचा दिवस, दसऱ्याचा दिवस आणि दुसऱ्या दिवसा सुद्धा रात्रभर आसपासच्या गावाला लोकांची सेवा करायला लागणारे गाड्या बाहेर काढायला. तुम्हाला कदरून जमणार नाही, तुम्हाला जेवायला मिळणार नाही, पाणी तुमच्या गावात असून तुम्हाला प्यायला मिळणार नाही, कारण तुम्हाला लोकांच्या गाड्या काढण्यातच वेळ जाणार आहे. कोणाच्या मध्येच बंद पडत्यात. आपले पोरं काही गाड्या गेल्याच्या नंतर सुद्धा मागून मोटरसायकल ठेवावं लागणार, पुढं गाडी बंद पडली. जिल्ह्यातले असणारे फिटर आम्ही बी आणले होते, ते बी तुम्ही इकडं आणून ठेवा. कोणाचे पंक्चर झाले काय झाले ते ताबडतोब काम करते. त्यात मुस्लिम बांधव बी खूप सपोर्ट करणारे. ते फिटर कामाला ते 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 फिटर फिटर ती येत, मिस्त्री ती येत, सिमेंट काढायला आपण येत. आपल्याला उद्योगच आहे दोघाला तेवढे. त्यामुळे आपण आपल्याला तीही लोकांची व्यवस्था करणार, कारण लोक लांबचे येणार आहे, 500-500 किलोमीटर लोक येणार आहे. इतक्याला म्हणायचं म्हणलं त्यांना इकडं माहित नसतं कुठं काय आहे, कोणतं घर. आणि आसपासचे जेवढे गाव आहेत त्यांनी डायरेक्ट दरवाजे उघडे ठेवा. जर कदाचित पाऊस आला तर लोक दार उघडा असल्याशिवाय घरात शिरत नाहीत, कारण महिलांना घरात घ्यावं लागणार आहे. आणि आपल्या आसपासच्या गावातले जे स्वयंसेवक आपण अगोदरच्या दिवशी बोलत होतो ना, त्याचं कारण असं आहे, तुमच्यावर सगळ्यात मोठी महिलाची संरक्षणाची जबाबदारी. तिला आई बहिणीच्या नजरेतून बघून तुम्हाला तिची सेवा करावं लागणार आहे, कारण इथं सांगायला कुणी नाही. इथं टॉयलेटची व्यवस्था होणं लय गरजेचं आहे. टॉयलेट नसू द्या, ते मंडपवाल्याचे पडदे आडोसा करायचा. महिलांना फक्त लघवीची जरी व्यवस्था झाली तरी सोपं काम होतं. त्यांची खूप अडचण येते. वाटतं आपल्याला झाडं आहेत, दगड आहेत, परेशानी होती लांब जायला, पुन्हा त्या जागेवर येऊन बसायला. ते इतके लोक तुडीत तुडीत जायचं, पुन्हा तितकं वापस एखाद्या लेकराला घेऊन तिथपर्यंत जायचं, पुन्हा वापस. तुम्ही आडोसा केला ना ते त्यांच्या हिशोबानं जाता येते त्यांना. ते काम करायला लागणार. पाणी आसपासचे गाव डायरेक्ट मोटर सुरू ठेवा. आता बोरचा पाईप सुद्धा रोडवर आला पाहिजे, इतकी तयारी. आता मला कळालेली माहिती तुम्ही प्रचंड तयारी केली. आता 100 पोते साखर म्हणल्यावर तर मग काय ताणच नाही राहिला. 100 पोते साखर गाळायला लागलेत म्हणल्याच्या नंतर ही मोठी राज्यासाठी व्यवस्था केली.
नाही नाही, दादाचा आदेश आहे, नारायणगडाने रुपया खर्चायचा नाही, ते समाजाचे पैसे.
आपल्यालाही आपली जबाबदारीची जाण पाहिजे, आपल्यालाही आपल्या जबाबदारीची जाण पाहिजे. आपण गड मोठा करायला निघालो का गडाचे घ्यायचे?
हा, चोट्टे चाट्टे बंद झाले पाहिजे बरं का. गडाच्या नावाने पैसे जर घेतले ना कार्यक्रमाचे तर कार्यक्रमाला पैसे आले पाहिजे. हा, काल एक चोर धरलाय, मी नाव नाही सांगत. एक जण 1.5 लाख रुपये आणले कार्यालयासाठी, तिकडेच आणले. मी मीडियातून सांगितलं ना, आज बी गडावून सांगतो.
बरोबर.
कार्यालयासाठी कार्यक्रमासाठी जर कोणी राज्यातून पैसे गोळा केले असले ना तुमच्या माघारी मागा. आम्ही कोणालाही पैसे मागितले नाही. मी ज्या दिवशी कार्यालयातून सांगितलं त्या दिवशी लगेच आम्हाला फोन आला, मग यादीत नाव नाही म्हणे पैसे दिले म्हणे. काय दिले तर तो तुला मागितले कोणी? इथं बळच घ्या म्हणते तरी घ्यायना. आणि तो म्हणतो मला मागत होती बळच दे म्हणून. त्याला म्हणलं तुपले पैसे घेऊन ते पोर गाडी भरूनच पोरं पाठवली त्याच्या. हे बघा, दुकानदाऱ्या करू नका. माझी जात लय दिवसांनी एक झाली बरं का. दुकानदाऱ्या बंद करून टाका. त्या पैशानं आपलं आयुष्य कधीच कडे जाणार नाही. समाजाचा तळतळीचा पैसा आहे, श्रीमंत मराठ्याचा असू द्या नाही तर गरीब मराठ्याचा असू द्या, त्याच्या कष्टाचा तळतळीचा पैसा आहे. तुम्ही दुकानदारी सुरू करू नका माझ्यासमोर रोज गाडीतून येऊन. माझं नाव सांगितलं जातं जणून, पाटलांनी सांगितलंय आम्हाला, मला ती बी माहिती मिळाली. पाटलांनी सांगितलं हे 10 नावं आणि कार्यालयाला किंवा आणि काही काम असलं तर पैसे मागायला सांगितले, त्यांना मागता येत नसते. मला मला का रोग आला का? मला मला काय अडचण आहे मागायला? का मला बोलता येत नाही, का मला शब्द फुटत नाही, का मला लकवा भरलाय, मला अडचण काय बा खापून दे म्हणायला? तुला पाठवलं तू काय ट्रक भरून येतो का? म्हणजे त्यांना फोन गेलेत म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलंय. पाटलाने आम्हाला 10-12 जणांना नावं दिले आणि तुम्हाला पैसे द्यायचे सांगितले. आता ते लोक.